गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. रावेत पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश पालांडे आणि महिला पोलीस अंमलदार राजश्री घोडे यांना तीस हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडलाय. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली. या दोघांविरोधात एसीबीने गुन्हा नोंदवला असून त्यांच्या विरोधात एका वकिलाच्या आशिलाला अटक न करण्यासाठी आणि न्यायालयात अनुकूल चार्जशीट सादर करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. एसीबीचे सहाय्यक पोलीस आयुक्त दयानंद गावडे यांनी दिलेल्या माहितीनुसार एका सेहेचाळीस वर्षीय वकिलाच्या आशिलाविरोधात रावेत पोलीस ठाण्यात कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल होता. या प्रकरणाचा तपास महिला पोलीस अंमलदार राजश्री घोडे करत होत्या. त्यांनी संबंधित वकिलाकडे पन्नास हजार रुपयांची लाच मागितली होती. वकिलाने ही माहिती एसीबीला दिल्यानंतर शुक्रवारी सापळा रचण्यात आला. त्यानुसार महिला पोलीस अंमलदार घोडे यांना तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलं. तपासादरम्यान ए एस I Rakesh Palande यांनी या लाच प्रकरणात सहकार्य केल्याचेही निष्पन्न झाले. या दोघांविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत रावेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपअधीक्षक सत्यशील वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.